अरे आवाज कुणाचा?
मुंबईत केईएम रुग्णालयाबाहेर ठाकरेंच्या शिवसेनेनं आंदोलन करत रुग्णालयाच्या गेटला काळं फासलं. रुग्णालयाच्या प्रवेशद्वारावर मराठीऐवजी इंग्रजीत नाव लिहिण्यात आल्यानं ठाकरेंच्या कार्यकर्त्यांनी गेटला काळं फासून निषेध नोंदवला. रुग्णालयाच्या प्रवेशद्वारावर नाव मराठीत करा असं वारंवार सांगूनही रुग्णालय प्रशासनानं दुर्लक्ष केल्यानं हे पाऊल उचलल्याचं आंदोलनकर्त्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलंय.
केएमला हॉस्पिटलला शंभर वर्ष पूर्ण झाल्याच्या कार्यक्रमाची नियोजन मुंबई महानगरपालिकेने केलेलं होतं आणि त्या दरम्यान तिथे संपूर्ण सगळ्या गेटवरती बॅनर आणि गेट लावण्यात आलेले होते. त्याच्यावरती संपूर्णतः इंग्रजी मजकूर लिहिलेला होता. अठरा ते चोवीस जानेवारी दरम्यान त्या कार्यक्रम होता. त्याच्यानंतर गेल्या महिन्यामध्ये फेब्रुवारी महिन्यामध्ये आम्ही रीतसर निवेदन दिलं शिवसेनेने की बाबा मराठी कार्यक्रम संपलेला आहे, आता तुम्ही मराठीकरण मराठी करा, नाहीतर ते बोर्ड काढून टाका, नाहीतर शिवसेना आपल्या पद्धतीने आपल्या स्टाईलने आंदोलन करेल आणि ते बोर्ड काढून टाकतील असा इशारा दिलेला होता.
शिवसेना
तरी सुद्धा
आगे बढ़ो.
तरी सुद्धा तरी सुद्धा केएम प्रशासनाने त्या निवेदनाची दखल घेतली नाही. म्हणून आज शिवसेना शिवडी विधानसभेतर्फे माननीय आमदार अजय चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही हे आंदोलन करत आहोत. याच्या पुढे हे जर का असा प्रकार चालू राहिला तर ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन शिवसेना केल्याशिवाय राहणार नाही, एवढा इशारा या निमित्ताने आम्ही देत आहोत.
शिवसेना जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद. उद्धव साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आदित्य साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
मुंबईत सध्या मराठीवरून वेगवेगळे वाद उद्भवताना दिसत आहेत. नुकतंच एअरटेलच्या ग्राहक सेवा केंद्रातील महिला कर्मचाऱ्यानं मराठीत बोलणार नाही असं म्हणत अरेरावी केल्याचा मुद्दा गाजला होता. त्यावरही ठाकरे गटानं इशारा दिला. त्यानंतर आता केईएम रुग्णालयाच्या गेटवर मराठीऐवजी इंग्रजीला स्थान देण्यात आल्यानं ठाकरे गट आक्रमक झाला. त्यामुळे मराठीचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी आलाय.